नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व इतर सर्व निधा निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यात महाराष्ट्रातील सर्व निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार एकाच दिवशी सर्व पैसे. तर योजनेत नेमका काय बदल झालेला आहे आणि आता हा नवीन जी आर आलेला आहे, तर याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की या जी आर नुसार या योजनेत नेमके काय बदल झालेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये काल अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत आणि या संदर्भात अनेक लाभार्थ्यांनी आपल्याला व्हॉट्सअपद्वारे त्याचबरोबर कॉमेंट्स करून सुद्धा कळवलेलं आहे की सर, आमच्या खात्यामध्ये जवळपास तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे होऊ शकते इथून पुढच्या काळामध्ये बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. तहसील कार्यालयामध्ये निधी पडून आहे. बरेच जण विचारत आहे की आमचे पैसे कधी मिळणार. तहसील कार्यालयामध्ये हा निधी पडून आहे आणि तो लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित करण्यासाठी सात ते आठ दिवस लागणार आहे. तर या संदर्भातील माहिती समोर येत आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हे सगळं बघितलेलं होतं. त्यानंतर मित्रांनो, नुकताच एक कालच एक जी आर पब्लिश झालेला आहे आणि तो सर्व निराधार योजनेसाठी लागू होतो. तो तो जी आर नेमका काय आहे आणि याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, पूर्ण जी आर आपण वाचत बसणार नाही. तर यामधील जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघूया आपण या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते. बघा या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण आता डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर आता इथून पुढचे जे काही वितरण होणार आहे, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर योजना असेल, तर या सगळ्यांचं जे काही पेन्शन आहे ते इथून पुढे हे डीबीटी मार्फत होणार आहे. तर त्यासाठी हा जी आर आलेला आहे आणि हा जी आर बघा या ठिकाणी एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे काल रात्रीच हा जी आर पब्लिश झालेला आहे. त्यामुळे आता आपल्याला नेमकं कळणार आहे की गव्हर्नमेंटने या योजनेसंदर्भात वेगवान हालचाली सुद्धा सुरू केलेल्या आहे आणि लवकरात लवकर हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यासंदर्भात कार्यवाही आता सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, या जी आर मधील पुढील माहिती बघण्या अगोदर त्या लाभार्थ्यांना अजूनपर्यंत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले नसेल तर त्यांनी पटापट या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमकं कळू द्या की किती लाभार्थी असे आहे की त्यांना अजूनपर्यंत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे सुद्धा मिळालेले नाही. तर लव-, लवकरात लवकर कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा.
बघा, काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत की सामाजिक न्याय विषय व विशेष सहाय्य विभागामार्फत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी म्हणजे ज्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो की डिसेंबर पासूनचे जे काही सगळे हप्ते आहे या योजनेचे, तर ते डीबीटी मार्फत सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर डायरेक्ट बँकमध्ये ट्रान्सफर करण्यासंदर्भात शासनाच्या विचाराधीन होतं. आणि अगोदरची जी काही बीम्स प्रणाली आहे तर त्या बीम्स प्रणालीद्वारे वितरण करताना अडचणी येत होत्या आणि खूप सारा वेळ लागत होता. तर तो वेळ वाचवण्यासाठी आता हे सगळं वितरण हे डीबीटी मार्फत होणार आहे. आणि यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसचा म्हणजे सध्या हा जो करंट महिना आहे तर त्याचा जो काही हप्ता आहे किंवा पेन्शन आहे ते सुद्धा आता आपल्याला डीबीटी मार्फतच मिळू शकणार आहे. तर पुढे बघा काय म्हटलेलं आहे यामध्ये आणि आता आपल्याला नेमकं काय करावं लागणार आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, क्षेत्रीय स्तरावरून दिनांक एकोणीस डिसेंबर चोवीस पर्यंत डीबीटी पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे शहाण्णव इतकी आहे. त्या अनुषंगाने डीबीटी पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडेट झालेल्या प्लस आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे जे काही अर्थसहाय्य आहे आता तर ते डीबीटी पोर्टल मार्फत करण्याचे शासनाने निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आता आपल्याला डिसेंबरचा हप्ता आणि पुढचे जानेवारीचा हप्ता हा डीबीटी मार्फतच मिळणार आहे. तसेच ऑन बोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने म्हणजे बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित केले जाणार आहे. तर यामध्ये ज्या लाभार्थ्यांचं आधार व्हॅलिडेट झालेलं आहे म्हणजे ज्या लाभार्थ्यांचे आधार मॅपिंग झालेलं आहे. आता मित्रांनो, आधार मॅपिंग म्हणजे काय, तर या ठिकाणी आपल्याला एक समजून घेणं गरजेचं आहे की आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक असणे. तर आपल्याला काय करावं लागेल, आपला जो काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक करावं लागेल. त्याला आधार मॅपिंग किंवा आधार व्हॅलिडेट असं म्हटलं जाते. तर या ठिकाणी आपल्याला एक समजून घ्यायचं आहे, ज्या लाभार्थ्यांचं आधार व्हॅलिडेट झालेलं आहे म्हणजे आधार लिंक आहे बँक अकाउंटला, त्यांना काही इश्यू नाही आणि त्यामुळे त्यांच्या खात्यावर डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे डायरेक्ट डीबीटी मार्फत त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांचं आधार व्हॅलिडेट झालेलं नाही म्हणजे आधार मॅपिंग झालेलं नाही, तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यावर मात्र पूर्वीची जी काही बीम्स प्रणाली आहे तर त्यामार्फतच हे पैसे जमा होणार आहे, तर असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया, सदर बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतच उपलब्ध असेल. दरम्यानच्या काळामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी डीबीटी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वी संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये काय होणार आहे मित्रांनो की हे जे काही वितरण आहे म्हणजे बीम्स प्रणालीद्वारे जे अगोदर होतं ते, तर ज्या लाभार्थ्यांचं आधार मॅपिंग नाही म्हणजे आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नाही, तर त्यांना फक्त जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतच हे पैसे मिळू शकणार आहे. आणि त्यांनी जर आधार व्हॅलिडेट किंवा आधार मॅपिंग जर केलं नाही तर पुढचे पैसे त्यांना मिळू शकणार नाही, असं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर त्यामुळे या स्तरावर काय जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहे या संदर्भात की जे काही लाभार्थी आहे तर त्या लाभार्थ्यांचे जे काही आधार मॅपिंग आहे ते ते युद्ध पातळीवर करून घ्यावे आणि त्या संदर्भात तालुका स्तर आहे किंवा मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्यात यावी असं जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे. यानुसार जिल्हाधिकारी काय करतील, होऊ शकते किंवा आपल्या जिल्ह्यातील जे काही तलाठी आहे त्यांच्या मार्फत किंवा मंडळ अधिकाऱ्यामार्फत संबंधित लाभार्थ्यांची माहिती आणि आधार कार्ड जमा केले जाऊ शकतात आणि त्यांचं आधार व्हॅलिडेट म्हणजे आधार मॅपिंग केलं जाऊ शकते. कारण डीबीटी ही जी सेवा आहे तर ती आधार प्रणालीवरच चालते आणि तुमचं जर आधार लिंक नसेल बँक अकाउंटला तर तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होत नाही. कारण लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा असं झालेलं होतं की ज्या लाडक्या बहिणींचं आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नव्हतं तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नव्हते. त्यामुळे जर आपलं आधार नंबर हा बँक अकाउंटला जर लिंक नसेल तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार नाही, याची काळजी घ्या.
त्यामुळे लवकरात लवकर होऊ शकते. आता तलाठ्यामार्फत सुद्धा आपल्याकडून आधार कार्ड गोळा केले जाऊ शकतात, म्हणजे आधार कार्डची झेरॉक्स गोळा केली जाऊ शकते किंवा तशा प्रकारचा एखादा कॅम्प प्रत्येक तालुका स्तरावर भरवला जाऊ शकतो. त्यामुळे आता आपल्याला एकच करावं लागणार आहे की जे काही ज्यावेळेस तलाठी आपल्याला सांगतील त्यावेळेस आपला आधार नंबर आहे किंवा आधार कार्ड आहे तर त्याची माहिती एक झेरॉक्स आपल्याला त्यांना द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि डीबीटी मार्फत हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार. यामुळे महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहे त्यांच्या खात्यावर एकाच दिवसामध्ये सगळे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणताही लाभार्थी आता या योजनेपासून वंचित राहू शकणार नाही आणि वाट पा-, पाहायची गरज पडणार नाही आपल्याला. त्याचबरोबर तहसील कार्यालयात जाणे किंवा कलेक्टर ऑफिसला जाऊन भेटी देणे हे सुद्धा करण्याची आता आपल्याला गरज पडणार नाही. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती या जी आर नुसार देण्यात आलेली होती आणि अशा प्रकारचा या योजनेमध्ये थोडा बदल झालेला आहे, परंतु हा बदल आपल्यासाठी अतिशय चांगला आहे. ज्या लाभार्थ्यांचा आधार व्हॅलिडेट झालेला असेल तर त्यांच्या खात्यावर हे डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे लगेच जमा होऊन जातील. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.